श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पाहता पाहता श्रावण महिना आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे आणि हा श्रावण महिना संपण्या अगोदरच आपल्याला घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कुलदेवीची घरच्या घरी ओटी कशी भरावी, ओटीचं साहित्य काय असावं, ही एक वस्तू ओटीमध्ये नसेल तर आपली देवीची ओटी जी आहे ती अपूर्ण आहे. कोणत्या स्त्रियांनी देवीची ओटी भरू नये, घरच्या घरी देवीची ओटी भरल्यानंतर ओटीतील साहित्याचं आपल्याला काय करायचंय ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. श्रावण महिना हा सात्विक भक्तिभावाने पुनीत असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य देखील केली जातात, म्हणूनच या महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी देखील भरली जाते. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी. प्रत्येकाने कुलदेवीची ओटी भरायलाच पाहिजे. देवीची ओटी केव्हा, कशी, कोणत्या ठिकाणी भरावी, देवीची ओटी आपल्या देवीचं स्थान जे असेल त्या स्थानावर जाऊन भरणे खूप चांगले असते. मात्र ज्यांना मूळ स्थानावरती जाऊन ओटी भरणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी देखील देवीची ओटी भरायची आहे. याचा अर्थ असा नाही की आपल्याला देवीच्या दर्शनाला मूळ स्थानावर जायचं नाही. वर्षातून किमान एक वेळा तरी देवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा मान सन्मान करावा, कारण यामुळे कुलदेवीचं संरक्षण कवच आपल्या कुटुंबाभोवती राहतं, आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामं मार्गी लागतात आणि कुलदेवीचे आशीर्वाद सोबत असतील तर कुठल्याही संकटांवरती, विघ्नांवरती आपण सहजरित्या मात करू शकतो. कुलदेवीची सेवा ही नित्य आपल्या हातून घडत नसेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो. जसं की आपण कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्या कार्यामध्ये आपल्याला सतत अपयशच येतं. आपली नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये भरभराट होत नाही. आपल्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही. बऱ्याचशा जोडप्यांना अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये आर्थिक समस्या असतात, आजारपण वाढलेली असतात. यानं अशा अनेक समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर नक्कीच तुम्ही कुलदेवीची सेवा ही करायलाच हवी. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती किंवा टाक हा असायलाच हवा. आणि जर कुलदेवीचा फोटो किंवा टाक नसेल, देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती देखील चालते, हरकत नाही. बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा टाक नाही, तर तुम्ही अशा प्रकारे देवी लक्ष्मी समोरही ओटी भरू शकता. तसं तर आपली मनातील इच्छा पूर्ण झाल्यास आपण देवीच्या वारी म्हणजेच मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण देवीची घरच्या घरी ओटी भरू शकतो. जसं की नोकरी लागणे, घर बांधून होणे, व्यवसायामध्ये धंद्यामध्ये बरकत होणे, वाढीस लागणे अशा कोणत्याही मनातील इच्छा ज्या पूर्ण झाल्यानंतर आपण देवीची ओटी भरू शकतो. देवीची ओटी भरण्यासाठी आता काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे, तर ही जी ओटी आपल्याला घरच्या घरी भरायची आहे तर त्यासाठी आपल्याला एक काठपदराची साडी घ्यायची आहे. पहा, जेव्हा आपण देवीची ओटी भरतो त्यावेळेस सहा वार ऐवजी नेहमी नऊवारच घ्यावी, पण आता ही घरच्या घरीच आपण देवीची ओटी भरणार आहोत, त्यामुळे नऊवार ऐवजी तुम्ही सहा वार घेऊ शकता. पण ज्यावेळेस तुम्ही देवीच्या दर्शनासाठी मूळ स्थानी जाणार आहात त्यावेळेस मात्र तुम्हाला नऊवारच साडी खरेदी करायची आहे. साडीमध्ये असलेला खण किंवा ब्लाऊज पीस तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तर एका ताटामध्ये कोणत्याही शुभ रंगाची साडी जसं की केशरी, पिवळा, जांभळा, लाल आणि आता श्रावण सुरू आहे तर तुम्ही हिरवा रंग ठेवू शकता. त्या साडीतील खण देखील त्यावरती ठेवायचा आहे आणि त्या साडीवरती तुम्हाला तांदूळ किंवा गहू यापैकी एक धान्य ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड खोबऱ्याची वाटी यापैकी एक वस्तू ठेवायची आहे. सोबतच जी पाच फळं ओटीमध्ये असतात ज्यामध्ये सुपारी आहे, हळकुंड आहे, खारीक आहे, बदाम आहे आणि खोबरं आहे, ह्या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. जी फळं सीझनल आहे त्यापैकी एक फळ तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता. याशिवाय हळद, कुंकू, हिरव्या बांगड्या, हार, गजरा देवीसाठी आणि खडी साखर देखील या ओटीच्या साहित्यामध्ये असावी. बाजारात मिळणारी काळ्या रंगाची पोत किंवा तुम्ही गुंजभर सोन्याचं मणी मंगळसूत्र देखील या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवू शकता. आणि हे सर्व साहित्य ताटामध्ये घेतल्यानंतर नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी या प्रकारे आपल्याला ते ताट घ्यायचं आहे. आणि देवघरासमोर एक चौरंग ठेवायचा, त्या चौरंगावरती लाल रंगाचं कापड अंथरायचं, तिथे हे ताट तुम्हाला ठेवायचं आहे. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या कुलदेवीच्या फोटोला, मूर्तीला किंवा टाकाला आणि हेही नसेल तर देवी लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर या ओटीला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि या ओटीमध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू असणं आवश्यक आहे. या ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणं देखील तितकंच महत्त्व आहे. याला तांबूळ असंही म्हणतात. हे तांबूल जे आहे ते तुम्हाला कोणत्याही पानाच्या दुकानात मिळून जाईल किंवा तुम्ही घरी देखील तांबूल बनवू शकता. खलबत्त्यामध्ये कुटून किंवा मिक्सरमध्ये वाटून तुम्ही हे तांबूल तयार करू शकता. याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण आहे. दोन जोड विड्याची पानं घ्यायची, त्यावरती तुम्हाला कात आणि चुना लावायचा आहे, त्यावरती सोप टाकायची, थोडीशी खडीसाखर टाकायची, एक वेलची तुम्ही ठेवू शकता आणि ते तो जो विडा आहे तो तुम्ही कुटायचा आहे. जर कुटत असाल तर त्यामध्ये तुम्ही लवंग देखील टाकायचे आहे आणि जर पान तयार करणार असाल तर पान तयार केल्यानंतर वरून तुम्हाला एक लवंग लावायचे आहे आणि हा जो विडा आहे तो तुम्हाला देवीच्या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवायचा आहे. नंतर ताटातील या सर्व वस्तू आपल्याला हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत, त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे.
हे देवी, मी अतिशय मनोभावे तुझी घरच्या घरी ओटी भरत आहे. तू माझ्या या ओटीचा स्वीकार कर. माझ्या कुटुंबाभोवती तुझे आशीर्वाद राहू दे आणि आमच्या कुटुंबाच्या उन्नतीसाठी मी ही ओटी भरत आहे, तर माझी ही प्रार्थना तू स्वीकार कर, ओटी माझी स्वीकार कर. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावरती तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता त्यानंतर मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. जर तुम्ही घरच्या घरी देवीला अर्पण केलेली साडी जी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकता किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीला पण देऊ शकता, जसं की तुमच्या सासूबाई असतील किंवा तुम्ही इतर तुमच्या जवळच्या नातेवाईक स्त्रीला ही ओटी देऊ शकता. आता तुम्ही जर स्वतः ही ओटी वापरणार असाल तर ती साडी तुम्ही स्वतः घालू शकता. या ओटीच्या साहित्यामध्ये असलेली फळे जी आहेत तुम्ही फोडून खाऊ शकता, या बांगड्या तुम्ही वापरू शकता आणि जे तांदूळ तुम्ही या ओटीमध्ये घातले होते त्या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता किंवा ती साडी ओटीचं साहित्य तुम्ही तसंच ठेवू शकता. जर तुम्ही याच दरम्यान कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असाल तर ते साहित्य तुम्हाला सोबत न्यायचं आहे आणि तेच साहित्य तुम्ही कुलदेवीची ओटी भरण्यासाठी वापरायचं आहे. तर पहा, घरच्या घरी तुम्ही कुलदेवीची ओटी भरणार असाल तर कोणत्या स्त्रियांनी ओटी भरू नये, तर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी कुलदेवीची ओटी भरू नये, कारण जिची ओटी आधीच भरलेली आहे अशा स्त्रीने देवीची किंवा इतर स्त्रियांची ओटी भरू नये असं म्हणतात. तर चला, झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.